नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे kairichi chutney. तर सोप्या पद्धतीने छान अशी kairichi chutney कशी बनवायची हे आपण आज बघणार आहोत. तर याच्यासाठी आपण चार ते पाच लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत, अद्रकचे दोन ते तीन छोटे तुकडे, एक टीस्पून जिरं, एक टीस्पून सोप आणि पाच ते सहा लाल मिरच्या हे आपण मिक्सरला वाटून घेतलं आहे. इथे आपण कैऱ्या घेतल्या आहेत. तर कैऱ्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि याची साल काढून घ्यायची आहे आणि या आपण किसून घेणार आहोत. तर सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान होते. या पद्धतीने बनवल्यास ही kairichi chutney. कैऱ्या आपण इथे किसून घेणार आहोत. तर अशा आपल्याला या कैऱ्या किसून घ्यायच्या आहेत. तर याच्या आधीही मी कैरीच्या भरपूर रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. इथे आपला कैरीचा किस तयार झालेला आहे. इथे आपण पॅनमध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल घेतलं आहे. यात एक टीस्पून मेथीदाणा, अर्धा टीस्पून हिंग आणि आपण जे वाटण केलं आहे ते घातलेलं आहे आणि हे आपल्याला असं परतवून घ्यायचं आहे आणि यात किसून घेतलेल्या कैऱ्या घालायच्या आहेत. इथे आपण कैरीचा किस त्याच्यामध्ये घातलेला आहे आणि हे असं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. यात गूळ घालायचा आहे. तर एक वाटी कैरीचा आपला हा किस तयार झाला होता, यात आपण अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. तर गूळ पण आपल्याला किसून घ्यायचा आहे किंवा चाकूने बारीक कापून घ्यायचा आहे आणि हे असं आपल्याला छान मिक्स करायचं आहे. चवीप्रमाणे मीठ आपण यात घालणार आहोत. तर इथे आपण चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि आपल्याला सारखं असं मिक्स करायचं आहे. गूळ छान मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तर सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान होते या पद्धतीने बनवल्यास ही kairichi chutney. तर नक्की करून बघा आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील. तर इथे छान तेल सुटलेलं आहे आपल्या या चटणीला. तर ही आपण अशी छान परतवून घेतलेली आहे. तर याच्या आधीही मी आंबे डाळ, लुंजी, कैरीचं पन्ह याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, बघायला विसरू नका. तर इथे आपली ही kairichi chutney तयार झालेली आहे, नक्की करून बघा.